आज तुम्हाला विदर्भ स्पेशल सरगुंडे कसे तयार करतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी ओले गहू दळून आदल्या दिवशी सुकवून दळून आणणे. दळून आणल्यानंतर त्यापासून रवा व पिठी बाजूला करणे. अतिशय बारीक पिठी व रवाळदार रवा हे तयार असल्यानंतर पिठीचे 1 ग्लास माप तर रव्याचे 2 ग्लास माप असे घेऊन घट्टसर गोळा भिजवणे, तो नरम करणे, सैलसर करणे आपटून. त्यानंतर सैलसर केल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून दाखविल्याप्रमाणे जे सर आहे त्या सरांवर गुंडाळणे. असे कितीतरी सर करून ठेवणे व हे सर उन्हात वाळवणे. उन्हात वाळवल्यानंतर ते काही काही अंतरावर ओरपून घेणे, म्हणजे जास्त न वाळवता हलकेसर वाळवून थोड्या थोड्या अंतरावर सरगुंडे ओरपणे. जर चांगली तार आली तर सरगुंडे अतिशय छान तयार होतात. हे सरगुंडे रसासोबत खायला खूपच छान लागतात. विदर्भातील स्पेशल पदार्थ आहे रसासोबतील सरगुंडे. यानंतर हे ओरपल्यानंतर ते सरगुंडे 2 ते 3 दिवस चांगले सुकवणे उन्हामध्ये. हे सुकवल्यानंतर या पद्धतीने सरगुंडे झाल्यानंतर ते पाण्यामध्ये जसे आपण शेवया उकळतो त्या पद्धतीने उकळणे व उकळल्यानंतर चाळणीमध्ये टाकणे. चाळणीत टाकल्यानंतर पूर्ण पाणी निथळल्यावर ते सरगुंडे थंड झाले की रसासोबत मस्त खाणे. अतिशय स्वादिष्ट असे रसासोबतील सरगुंडे नक्की करून बघा.